वारंवार शेतकरी मित्रांना म्हणत राहतो, सोयाबीनमध्ये काढताना जरा सावकाश काढत जा म्हणून. आज एक साटा गावामध्ये एक घटना झालेली आहे. जे सोयाबीनची जी ही थर असतं त्याच्यामध्ये एक घोणस जातीचा साप गेलेला आहे. जेव्हा ते सोयाबीन काढत होते, खळं करत होते, तर वरच्या साईडनं घोणस येऊन बसला होता म्हणून. तर आपण चेक करूया घोणस किती मोठा आहे आणि त्याला पकडायचा प्रयत्न करूया. चला. मित्रांनो, आपल्या इथं 2 ते 3 फुटाचा घोणस म्हणजे रसल वायपर जातीचा साप, तिला आपण गावाकडे परड म्हणून ओळखलं जातं. ह्या सापाला अतिशय विषारी जातीचा साप आहे. सोयाबीनच्या दिवसा म्हणजे हिवाळ्याच्या दिवसांमध्ये सोयाबीनमध्ये सर्वात जास्त प्रमाणात हे उन्हासाठी बसले जातात. आणि ह्या सापाचा कसं एक तसे डबे डबे राहतात बॉडीवर, स्किन खरबूड असते आणि असे रुद्राक्षासाठी कंटिन्यू मणी आणि असे साईडलाही डबे राहतात आणि त्रिकोणी तोंड असते याचं. आणि डोळ्याची भावली जी असते ती उभी असते.
थोडं मागे जावा.
मला काढून दाखवतो. आणि या सापाची स्पीड सगळ्या सापांपेक्षा जास्त आहे.
हा ही नव्हे
दुसरा आहे अजून एक आहे मोठं दुसरं असन.
ही नव्ह.
सगळं चेक करू अजून असन. ही भरणी ठेवा.
नाही नाही, हाय मोठा आहे.
मित्रांनो, आपल्याला एक भेटलेला आहे, अजून दुसरा एक आहे म्हणून असं आपले सांगण्यात आलेलं आहे.
नाही नाही, लय मोठा आहे तीन.
टोपण द्या.
ह्या रसल वायपर जातीच्या सापाच्या बेबीला म्हणजे 2 ते 3 फुटाचा जो घोणस आहे त्याला आपण इथून रेस्क्यू केले आणि त्यांच्या बोलण्यावरनं अजून घोणस असू शकतात. आपण इथून काढायचा प्रयत्न करूया. चला तर मग एक काम करा की त्यांनी जो बघितला होता घोणस, रसल वायपर जो जातीचा साप मोठा बघितला होता, तो बरोबर का या साईडला बसलेला आहे. बघा इथं बसलेला आहे. कमसे कम 3 ते 4 फुटाचा हा घोणस
आलं बघ.
बघू शकता किती मोठा घोणस आहे हा.
धरला रे.
भरणी इकडे घेऊन या ती.
3 ते 4 फुटाचा घोणस आहे हा. 3 ते 4 फूट.
ही आहे बघा मागा.
बघू शकता किती त्यानं स्पीड लावायला, ताकद लावायचा प्रयत्न, पळून जाण्याचा प्रयत्न. ढक्कन काढा किती.
ए, ढक्कन काढा भरणीचं.
खाली ठेवा.
खालटू खालटू भरणी.
आपण
तीस तर कवळ्यात गेलं मधी.
रसल सोय पद्धतीचा म्हणजे घोणस परड आपलं म्हणलं जातं इथं. त्रिकोणी तोंड असतं त्याचं आणि बॉडी रुद्राक्ष सगळे कंटिन्यू मनी राहतात. लागलेला आहे मारायला.
आता जाताला लागला असेल.
हा, आता हे करताना.
हे मध्ये हे
भरणी बारकी झाली.
जे त्या सापात जो घोणस आहे त्याची जरा स्किन फाटलेली आहे मित्रांनो.
आता दाताला लागला असेल हो.
अतिशय विषारी साप आणि सापाचं विष म्हणजे हा कुकरच्या सिटीसारखा जोरात आवाज मारतो. आणि जेवढेही साप आहेत आपल्या भारतामध्ये, भारत देशामध्ये आढळणार जे, आणि ह्या सापाचं म्हणजे म्हणलं तर सगळ्यात वेगळं, डायरेक्ट पिल्ल्यांना जन्म देतो हा. बाकीचे साप जे आहेत ते अंड्यातून अंडे देतात आणि त्याच्यातून पिल्लू निघतं, आणि हे म्हणजे डायरेक्ट पिल्लाला जन्म देतं. हा जो प्राणी आहे ओव्ही पॅरिस म्हणून ओळखलं जातं ह्याला. ओव्ही पॅरिस म्हणजे डायरेक्ट पिल्लाला जन्म देणार, म्हणजे त्याचे अंडे त्याच्या पोटामध्येच राहणार आणि डायरेक्ट पिल्लांना जन्म देणार. मावशी
हो, जरा शांत राहा की.
जरा. आणि मित्रांनो, हा जास्त प्रमाणात घोणस साप जातीचा साप हिवाळ्यामध्ये आढळत राहतो. आणि ह्या सापाचं जे विष आहे ते हेमोटॉक्झिक विष म्हणलं जातं, जे माणसाला जिवंतपणीच सडायला मदत करतं. म्हणजे एखाद्या माणसाला चावलं तर सडायला लागतं, एवढा बेकार हा त्याचा विष आहे. आणि ह्याचा विषाचा जो विष आहे तो आपल्या किडनी आणि लिव्हरवर अटॅक केला जातो त्याचं विष. त्याच्यानं सर्वात जास्त प्रमाणात सूज येणे, चक्कर, उलट्या हे सिम्पटम्स येतात. आणि त्याच्यानं जास्त प्रमाणामध्ये आपले शेतकरी बांधव अथवा जे मजूर असतात त्यांच्या दुर्दैवी बाईट होऊन मृत्यू होत राहतो. बंद कर जरा. आहेत ते तिथे. तरी मित्रांना एक विनंती आहे, सोयाबीनचं जर खळं करत असाल तर सावकाश आणि पायात बूट कंटिन्यू राहू द्या आणि जवळपास हँड ग्लोव्ज वगैरे वापरत जा, कारण कसं तुम्ही डायरेक्ट हात घाला जाऊन तुम्हाला बाईट येऊ शकते. Be careful.
आवाज करू नको.